ड्रोनच्या सहाय्याने मोजती शेती, नव्या पिढीची हीच नवी प्रगती. ड्रोनच्या सहाय्याने मोजती शेती, नव्या पिढीची हीच नवी प्रगती. मोबाईल माती दोघांची युती आणि युवक बनले छत्रपती शिवाजींची शक्ती. नमस्कार मित्रांनो, मी इंजिनियर रविजित प्रल्हादराव काळे, DaryapurKatta या पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत आहे. Powered by Amol photo studio, civil line, Daryapur. आज आपण भेटणार आहोत अशा एका तरुण शेतकऱ्याला ज्याने पारंपरिक चौकटी बाहेर विचार करत जैविक शेतीचा म्हणजे ऑर्गॅनिक फार्मिंगचा मार्ग स्वीकारला. मोठ्या शहरात उच्च शिक्षण घेतलं, हार्डवेअर इंजिनियर म्हणून करी करिअर आपलं सुरू केलं, पण शेवटी आपली मातीशी आपल्या माणसाची नाळ घट्ट जोडली आणि अशा जिद्दीच्या आणि कष्टाच्या प्रयोगशीलतेच्या जोरावर शाश्वत शेतीचा एक आदर्श मॉडेल उभं केलं. आपल्या पाहुण्यांनी पारंपरिक शेती आणि नवे प्रयोग करून मिश्र जैविक शेतीचा म्हणजे इंटिग्रेटेड ऑर्गॅनिक फार्मिंगचा भक्कम पाया घातला. त्यांच्या नेतृत्वाखाली आज पंचवीसशेहून अधिक शेतकरी जैविक शेतीकडे वळलेले आहे, ज्यांचा माल देशभर नव्हे तर परदेशातही निर्यात होत आहे. प्रवास हा एक उत्साही आणि दूरदृष्टी असलेल्या तरुणाचा, ज्याने एक मित्रासोबत मिळून शेतकऱ्यांचा आणि नवीन दिशा शोधली आणि भारतीय शेतीच्या भविष्याकडे एक आत्मविश्वासाने पाऊल टाकत नवीन एक मार्ग स्वीकारला. चला तर मग गप्पांना सुरुवात करूया. सर्वप्रथम आमच्या या दर्यापूर कट्टा या युट्यूब चॅनलच्या तुम्हाला टीमकडून मनपूर्वक तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर प्रश्नाची सुरुवात करूया. तर अं, शीतलजी, जर तुमचा हा प्रवास म्हणजे जो महानगराकडून गावाकडे, तुम्ही एक मोठ्या शहरात हार्डवेअर इंजिनियर म्हणून काम करत होता, तिथून थेट गावाकडे वळण्याचं तुम्ही ठरवलं, ही कल्पना कशी सुचली, या प्रवासाची सुरुवात कशी झाली?
नमस्कार, मी शीतल राजेंद्र सिंग ठाकूर, राहणार वरुड बुद्रुक, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. बरोबर, मी दोन हजार सहामध्ये पुण्याची वाट धरली आणि वाट धरण्याचं कारणही फार मोठं नव्हतं, पण काहीतरी वेगळं करायचं आहे आणि आपल्याला वेगळे अनुभव घ्यायचे आहेत.
ओके. हो
मी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत होतो. सुरुवातीला मी जे आपले हार्डवेअर नेटवर्किंगचा कोर्स केला, अमरावतीला कोर्स केला आणि कोर्स केल्यानंतर मी कॉम्प्युटर हार्डवेअरमध्ये काम करायचं या दृष्टीनं मी पुण्याकडं वळलो.
हो हो
आणि तिथं ज्यावेळेस मी सहा ते तेरापर्यंत कार्य केलं तर असे वेगवेगळे तिथं पैलू आले की जिथं असं वाटलं की जे गाव आहे त्या गावामध्ये किती सुजलमता आहे, समृद्धी आहे आणि दगदगीचं जीवन जे आपण शहरामध्ये बघतो आहे आणि त्यात आर्थिकदृष्ट्या शहरं प्रबळ तर झालीत, पण खरोखर जे सामाजिक जीवन आहे, त्या जीवनाची गरज आहे ती गावातूनच येते.
हो हो बरोबर. हम्म हम्म बरोबर. बघतोय. हम्म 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 बरोबर. बरोबर.
आणि शेती या सगळ्या गोष्टीचा जो नाळ जुळलेली असते आणि प्रत्येक गोष्टीला जुळलेलं नातं जे शेतीचं असते ते मला त्या पदोनपदी हार्डवेअर नेटवर्किंगच्या जॉबमध्येही दिसत होतं.
हम्म बरोबर. दिसत.
आणि मग त्यावेळेस मी काही दिवस विचार केला आणि त्या विचारातून असं निष्पन्न झालं की आपण कमावता किती अपेक्षाही महत्त्वाचं आहे की आपण आपल्याकडं शिल्लक किती ठेवता आणि ती शिल्लक रक्कम फक्त पैशाच्या स्वरूपातच नसते, तर वेगवेगळे जे सामाजिक जबाबदारी आहेत, कर्तव्य आहेत, त्यातही त्या असतात.
किती ठेवता. बरोबर. हम्म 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 हम्म
मग या विचाराने मी पुण्याची जी वाट आहे ती परत सोडली आणि गावाकडे येण्याचा मी कास धरली आणि गावाकडे आलो.
सोडली. बर.
आणि त्यात माझ्या घरच्यांनी मला सपोर्ट केला.
हम्म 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 घरच्यांनी सपोर्ट करणं खूप महत्वाचं आहे.
माझ्या पत्नी, हो, तो महत्वाचा पार्ट होता की एकदम शहरी जे वातावरण आहे त्याला सोडून आपण गावाकडे येणं हा कठीणतेचा एक प्रवास होता.
हम्म हम्म कठीण. हम्म हम्म हम्म
मग त्यावेळेस मित्रांचाही एक पैलू होता की एवढं मोठं शहर आपण कसं सोडायचं, काय करायचं, पण एक निश्चितता होती आणि शेतीमध्ये काहीतरी वेगळं करायचं होतं.
कसं सोडायचं? हम्म हम्म बरोबर.
त्यावेळेस जैविक शेती हा विषय माझ्या डोक्यामध्ये कमी होता, पण त्यातून मी गावाकडं आलो.
हम्म हम्म गावाकडे वळले.
हो,
या प्रवासात तुमच्यासोबत कोणी म्हणजे आपले म्हणजे तुम्ही एकटेच वळले की काही मित्र वगैरे तुमच्या सोबत होते?
नाही, त्यावेळेस मी फक्त एकटाच वळलो.
अच्छा, तुम्ही म्हणजे स्टार्ट जे आहे तुम्ही एकट्यापासूनच सुरू केली.
मी हा मी स्वतःच केला.
आणि आज म्हणजे जे आज आपण तुमच्यासोबत पंचवीसशे शेतकरी हे तुमच्यासोबत जुळलेले आहे आणि ही ही जी वाटचाल आहे तुमच्यासाठी आणि या दृष्टीची प्रेरणादायी ठरलेली आहे.
हो हो
म्हणजे हे वाटचाल आज शेतकरी तुमच्यासोबत शून्यापासून पंचवीसशे शेतकरी जुळलेले आहे, तर हा प्रवास कसा म्हणजे म्हणजे कसा तुम्ही हे केलेला आहे?
हो. जैविक शेती हा प्रवास आमच्या डोक्यामध्ये असा आला की दोन हजार सोळामध्ये, सोळाच्याही अगोदरपासून आपल्या शेतामध्ये एक बोंडअळी, बोलवाण म्हणून जो एक मोठं संकट शेतीमध्ये तयार सुरू झालं होतं, त्यावेळेस मग प्रत्येक ठिकाणाहून ते त्याचं निराकरण करण्यासाठी जसं कृषी विभाग असेल किंवा अजूनही कुठले जे काही विद्यापीठ असतील त्यांच्याकडनं आपल्याला शेतकऱ्यांना एकच सजेशन किंवा त्याच्या समस्येचं निराकरण यायचं की आपण निंबोडी अर्क वापरा, निंबोडी ऑइल तयार करा.
हो हो संकट आपल्या शेती आलं. हम्म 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 हो हो बरोबर.
मग त्या गोष्टीनं थोडंसं आम्हीही आता कोरडवाहू क्षेत्र त्यात हलवल्यासारखं झालो की आता याच्यातून निराकरण कसं करायचं.
हो कसं करायचं?
भाऊंनी तेच कास धरली की आता आपल्याला ही बोंडअळीच्या निराकरणासाठी निंबोडी अर्क आणि निंबोडी ऑइल तयार करायचं आहे म्हणून त्यांनी एका पातेल्यामध्ये निंबाची पानं आहेत ते शिजवणं सुरू केलं आणि निंबोडी अर्क तयार करणं सुरू केलं.
हो करायचं. हो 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 म्हणजे अशा स्टेप बाय स्टेप तुमच्याजवळ शेतकरी म्हणजे जुळत गेले आणि आज म्हणजे शून्यावरून आज तुम्ही पंचवीसशे पर्यंत पोहोचले.
अशा स्टेप बाय स्टेप हो हो पंचवीसशे पर्यंत पोहोचलो.
बरं, तर म्हणजे जे सेंद्रिय शेती गरज आणि फायदे, म्हणजे सेंद्रिय शेती म्हणजे नेमकं काय आणि रासायनिक शेतीच्या तुलनेत तेच कोणते फायदे राहतील?
हो. हा.
म्हणजे जर आपण सेंद्रिय शेती आहे आणि रासायनिक शेती, तर याच्यात रासायनिक शेती आणि सेंद्रिय शेती नेमकं म्हणजे काय?
हो. मूळतः जर शेतीची आपण संकल्पना जर बघितली तर सेंद्रिय आणि रासायनिक आपण दोन पार्ट टाकलेले आहेत, पण नेमकं शेतीमध्ये ज्या गरजेच्या गोष्टी आहेत शेतीला, जसं आपण जर बघितलं तर पंचेचाळीस टक्के त्याच्यामध्ये कार्बनची आवश्यकता असते, पंचेचाळीस टक्के त्याच्यामध्ये ऑक्सिजन असते, सहा टक्के त्याच्यामध्ये हायड्रोजनची गरज पडते आणि चार टक्के मध्ये बाकी रासायनिक आणि जे सूक्ष्म मूलद्रव्ये आहेत त्याची गरज पडते, ते एक झाड तयार होण्यासाठी, एक रोप तयार होण्यासाठी.
हो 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 बरोबर. हो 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 बरोबर. हो
मग आता जर बघितलं आपण की चार टक्के जे मात्रा आहे त्यातली तीन टक्के आहे एन पी के आणि एक टक्के आहे सूक्ष्म अन्नद्रव्ये.
हो हो
अशा व्यवस्थेमध्ये सेंद्रिय हा जो पार्ट आहे, म्हणजे सेंद्रियाची जी गरज आहे हे आपल्या शेतीमध्ये प्रत्येक वेळेस गरजेचं असतं, सर्व गरजेचं आहे.
हो म्हणजे सेंद्रिय शेती हे खूप गरजेचं आहे. म्हणजे आजच्या म्हणजे आजच्या ज्या तुलनेत जे आपण विचार करतो तर सेंद्रिय शेती खूप गरजेचं आहे ऍज कम्पेअर रासायनिक शेतीच्या.
हो, गरजेचं आहे रासायनिक. हो,
म्हणजे आता जर आता तो जर प्रश्न जर घेतो म्हटलं तर सेंद्रिय शेतातील महत्व कशात आहे? म्हणजे एक जर सेंद्रिय शेतीचा जर विचार करतो म्हटलं तर सर्वात महत्व कशात आहे?
सगळ्यात पहिलं तर सेंद्रिय शेती म्हणजे आपल्याला शेणाशी निगडीत आणि काळी कचऱ्यांशी निगडीत जे खत आपल्याकडे तयार होतं, जे पूर्वी आपण शेती करायचो, आपल्या इथं पशुधन असायचे, त्या पशुधनाच्या माध्यमातून शेण निघायचं आणि शेण आपण चांगल्या प्रकारे कुजून आपल्या शेतीमध्ये टाकायचो आणि त्यातूनच जो रॉ मटेरियल आपल्या शेतीमध्ये निघायचं, काळी कचरा आहे त्यालाही कुजण्याचं कार्य त्या शेणामधले गोमूत्रामधले जीवाणू करायचे.
हो बरोबर. हम्म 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 शेण निघायचं, शेतीमध्ये टाकायचं. हो हो
परंतु आता आपल्या इथं पशुधनांची जी अल्प पशुधन राहिले, कुठं कुठं काही गावांमध्ये तर पशुधनच नाही, निवडकच नसल्यासारखे.
म्हणजे निवडक राहिलेलं आहे, शहरात तर नसल्यासारखेच आहे. हो
आणि रासायनिक हे त्याला एक असं म्हणू की आपण छोटस एक त्याच्यामध्ये निविष्ट आहे जी त्या शेतीला छोट्या प्रमाणात गरज आहे.
हो हो बरोबर.
पण आज आपण त्या रासायनिकला मोठ्या प्रमाणात गरज म्हणून त्या शेतीला बघतोय.
बघतो.
ज्या वेळेस त्या निविष्ठा असतील, वेगवेगळ्या निविष्ठा, वेगवेगळे जीवाणू असतील, तर हे रासायनिक जे खतं आहेत हे त्या शेतीच्या पिकांना मिळतील, अन्यथा ते तसेच शेतीमध्ये पडून राहतील.
हो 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 जर समजा शहरी कचऱ्यापासून कंपोस्ट खत करणं शक्य आहे का? म्हणजे कसं आहे, आता जर आपण शहराचं जे खत आहे त्याचं कंपोस्ट खत करणं शक्य आहे का?
हो हो, आता बघितलं असेल आपण या दर्यापूरमध्येही बघितलं असेल किंवा अकोटमध्ये बघितलं असेल तर महानगरपालिकेचं जे काही मटेरियल येतं तर ते सगळा काळी कचरा एका ठिकाणी जमा होतो आणि तो जमा झाल्यावर मोठा ढीग आणि पहाड तयार झाला होता.
हो हो हो
अकोटलाही बघितलं आपण, तिथे बघितलं.
बरोबर बरोबर. अकोटला सर्वात जास्त होता. हो
हो, तर त्यांनी ते निराकरण त्यातूनच केलं.
हो हो
बाकीचा जो काही त्यात मटेरियल होतं, जे काही आपण पन्न्या म्हणू, त्यात जे काही कमी सडणार आहे किंवा न सडणार आहे ते त्यांनी एका साईडला केलं आणि जे काही कुजू शकतो आपण चांगल्या प्रकारे त्याला एका साईडला केलं आणि त्याला चांगल्या प्रकारचं खत त्यांनी तयार केलं.
हो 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 कुजू शकतो. हो, बरोबर बरोबर. म्हणजे हे जर शहरी जर विचार करतो म्हटलं तर पॉसिबल आहे.
हो आहेच.
आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया.
हो
कोरडवाहू आणि खारपान भागातील शेती, म्हणजे आपला जो पट्टा आहे हा पूर्ण कोरडवाहूचा पूर्ण भाग आहे, तर दर्यापूर हा कोरडवाहू आणि काही अंश खार खारपान पट्ट्याने मोडतो, म्हणजे मोस्टली दर्यापूर हा खारपान पट्ट्याने मोडतो.
हो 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 बरोबर.
अशा भागात शेती करताना नेमकी कोणती आव्हानं येतात, म्हणजे सेंद्रिय शेती करताना कोणती आव्हाने येतात, तुम्ही यावर कोणते उपाय शोधलेले आहे का? म्हणजे तुम्ही जे आहे करत आहे आता त्यावर काहीतरी उपाय शोधलेले आहेत?
हो, आता सगळ्यात पहिलं तर आपण खारपान पट्ट्याची थो छोटीशी एक रूपरेषा बघू की कसं आहे.
हम्म कसं आहे? हा,
सोळा तालुके, आठशे गावं, एवढा मोठा हा खारपान पट्टा आहे.
बरोबर.
खारपान पट्टा म्हणजे काय की या जमिनीमध्ये क्षारचं प्रमाण जास्त, या जमिनीचा जो पीएच आहे हा आठच्या वरते, आणि या जमिनीमध्ये जर जे बोरिंग मधलं पाणी आहे तेही खारच मिळेल आणि खारं पाणी आणि त्याचा पीएच जास्त, ज्यावेळेस आपण हे सगळं उपयोगात घेतो तर त्यावेळेस आपल्या जमिनीमध्ये जर चांगल्या प्रकारचा सेंद्रिय कर्ब असेल तर त्या पाण्याचा जो निचरा आहे, म्हणजे वरतून आलेला पाण्याचाही निचरा आणि आपण वापरत असलेल्या पाण्या पाणीही या जमिनीसाठी सुपीक राहील.
हो बरोबर. हो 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 बरोबर बरोबर हो हो हम्म नाही.
परंतु जर का आपल्या इथं सेंद्रिय प्रमाण जे काही आपण सांगितलं की शेणाचा उपयोग, काळी कचराचा उपयोग तो मोठ्या प्रमाणात कमी झालेला आहे.
हो हो उपयोग. हो हो हो
त्यामुळे आज जे जे काही आपण पाणी शेतीला वापरतोय आणि या खारपान पट्ट्यामध्ये तसंही जर बघितलं तर शेतीची एक भौगोलिक परिस्थिती अशी आहे की ही आपल्या पावसाळ्यामध्ये ही शेती स्पंज सारखी होते आणि
हो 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 बरोबर. म्हणजे ते काही काही दिवसांनी जर पाणी पडलं तर ते फुगते शेती.
फुगते.
हम्म
आणि काही दिवसानंतर म्हणजे जर डिसेंबर पासून तर मधला काळ जर बघितला, डिसेंबर पासून मार्च एप्रिल पर्यंत तर मोठ्या मोठ्या बुडे जे आहेत म्हणतो आपण त्याला, मोठ्या मोठ्या भेगा आपल्या शेतीमध्ये पडतात.
हम्म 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 हम्म
म्हणजे आपल्या खारपान पट्ट्यामध्ये एका प्रकारे तो श्राप मानला जातो आणि दुसरीकडे तो वरदान म्हणूनही समजला जातो.
म्हणजे आता जर तुम्हाला जे आव्हानं जे आलेले आहेत, म्हणजे आता तुम्ही जे वेगवेगळे नवीन प्रयोग केलेले आहेत, तुम्हाला कोणते आव्हान आलेले आहेत?
हा हो
आता तुम्ही जे नेहमीच या खारपान पट्ट्यात तुम्ही जुळलेले आहे, आता आपल्याला सेंद्रिय शेती या खारपान पट्ट्यात तुम्ही जे सक्सेसफुली करून दाखवलेलं आहे, तर तुम्हाला कोणते आव्हान आलेले आहे?
हो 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 हो. सगळ्यात पहिले तर आपली जी एक मानसिकता बनलेली आहे, प्रत्येक क्रॉपच्या विषयी एक वेगवेगळी मानसिकता आपल्या इथं आहे, तर त्या ची मानसिकता वळवणं, शेतकऱ्यांची जी मानसिकता आहे ती वळवणं एक आमच्यासाठी प्रथमतः आव्हान होतं.
हम्म बरोबर.
पण हळूहळू ज्यावेळेस आम्ही स्वतः प्रयोग करत गेलो, शेतकऱ्यांना दाखवत गेलो, तर त्या प्रयोगामध्ये आम्ही यशस्वी झालो.
हम्म
त्यानंतर आपल्या सेंद्रिय शेतीमध्ये गरजेचे असणारे ज्या निविष्ठा आहेत त्या निविष्ठाही आपल्याला फार महत्वाच्या होत्या.
बरोबर. म्हणजे खारपान पट्ट्यात ह्या गोष्टी सर्व पॉसिबल आहेत.
पॉसिबल आहे. आता त्या समस्या राहिलेल्या नाही.
हो हो.
हळूहळू शेतकरी त्याकडे वळत आहेत.
हळूहळू शेतकरी त्यावर वळत आहे. तुम्ही उपाय जे काही आहेत ते तुम्ही शेतकऱ्यांना म्हणजे कोलॅबरेट करून त्यांना त्या गोष्टी त्यांना सांगत आहे.
हो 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 हो
जर आता पाणी टंचाई असताना शेती फायदेशीर ठेवण्यासाठी कोणते तंत्र तुम्ही वापरता? म्हणजे आता म्हणजे आता पाणीची जी टंचाई आहे, म्हणजे मोस्टली आता जो खारपान पट्टा आहे, तर या शेतीशी म्हणजे फायदेशीर ठेवण्यासाठी तुम्ही कोणते म्हणजे उपाय तंत्र म्हणजे शेतकऱ्यांना देता?
हो हो सर्वात प्रथम तर आम्ही जे आताच आपण म्हटलं की बुडळी तंत्रज्ञान तंत्रज्ञान आहे.
हो
त्यानंतर आमच्या आपल्याच भागामध्ये आपण कंटूर बंडिंग जो एक विषय आहे त्यामध्ये पाणी आपल्या शेतामध्येच जास्तीत जास्त कसं स्टोअर केलं जाईल त्या त्याचा एक आम्ही डेमो मोठ्या प्रमाणात करतो आहे.
बरोबर. स्टोअर कर केला जाईल. हो हो.
त्यानंतर आता एक चांगला प्रयोग जलतारा म्हणून आहे जो शेतीसाठी गव्हर्नमेंटच्या इकडूनही मिळत आहे.
हो हो. बरोबर.
तो जलताऱ्याचं स्टोरिंग म्हणजे त्याने पाण्याचं स्टोरिंग जास्तीत जास्त होतंय. त्या
म्हणजे आता लोकांचं म्हणणं आहे की बुळी हे म्हणजे धोकादायक आहे शेतीसाठी, पण तुम्ही जे म्हणत आहे की जे सेंद्रिय शेतीसाठी जे आपण म्हणतो ते फायदेशीर ठरते.
हो हो हो.
म्हणजे आपल्याला शेतकऱ्याला आपल्याला सांगा लागणार किंवा किंवा बुळई हे खूप महत्वाची गोष्ट आहे.
सांग हो महत्वाची आहे, बरोबर आहे.
बरोबर. आता जर समजा पिकाची निवड आणि सल्ला, म्हणजे जे आपले शेतकरी जे आहेत म्हणजे पिकाची निवड आणि सल्ला, आपल्या भागात खरीपात कपाशी, सोयाबीन, तूर आणि मूग, तर रब्बीत हरभरा आणि ज्वारी घेतली जाते.
हम्म. हो हो हो
खूप सारे वेगवेगळे पिके घेतले जातात, पण मोस्टली हे पिके घेतले जातात.
बरोबर आहे, बरोबर.
तर या पार्श्वभूमीवर सेंद्रिय शेती कशी फायदेशीर ठरू शकते?
आता सुरुवातीला तर आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे की कुठल्या पिकाला कुठल्या गोष्टीची गरज आहे.
हो. कुठल्या पिकाला कुठल्या
हा, आता त्या गोष्टीचं आम्ही मार्गदर्शन करतो.
बरोबर.
आणि आपण पहिलं तर लक्षात हे घ्यायला पाहिजे की आपण शेतकऱ्यांना त्या गोष्टीचं मार्गदर्शन आणि ट्रेनिंग त्या सुविधा आपण जर दिल्या तर बऱ्याचशा प्रमाणात ज्या गुंतागुंत डोक्यामध्ये आहेत, मानसिकता एक वेगवेगळी बनलेली आहे, त्या मानसिकतेच्या बाहेर शेतकरी येईल.
बरोबर. हो हो. हो हो. हो हो. हो.
आणि क्रॉप पॅटर्न जे आहे, आपण वेगवेगळे क्रॉप ज्यावेळेस घेतो, जसं एकाच शेतात वारंवार जर ते पिकत घेत गेले तर वेगवेगळे जे त्रास आहेत ते वारंवार त्या शेतामध्ये येत राहतात.
हो. हो हो. हो.
तर आता मोठ्या प्रमाणात आपण हो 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 फेरपालट जे आहे, पीक फेरपालट हा जो आपल्या इथं सर्वात हो हो
बरोबर बरोबर. म्हणजे काहीतरी चेंजेस दरवर्षी काहीतरी चेंजेस असणं आवश्यक आहे. हो हो. म्हणजे पारंपरिक चाललेलं आहे. म्हणजे वडीलोपार्जी म्हणताय की बा या वर्षी तुम्ही जर कपाशी पेरला तर दुसऱ्या वर्षी तुम्ही त्याच्यात तूर पेरा, म्हणजे हे करणं आवश्यक आहे.
तूर पेरा, बरोबर आहे. हो हो
म्हणजे आता काही लोकांचा समज आहे की दरवर्षी ते पराठी आपल्या म्हणजे आपला जो भाग आहे ते कपाशी म्हणजे कपाशी, तर याच्यावर तुम्ही म्हणजे कसं काय, म्हणजे आता कपाशी कंटिन्यू कपाशी पेरणं खूप फायदेशीर ठरते की अल्टीपल्टी फायदेशीर ठरते?
हो. हो नाही, आता जर बघितलं आपण तर कपाशीला आपण का करतोय म्हणजे एक नगदी पीक आहे, शाश्वती आपल्याला मिळते आणि प्रत्येकाला चांगल्या प्रकारचं त्याच्यातून उत्पादन मिळतं, त्यामुळं आपण कपाशीकडे गेलेलो आहे.
हम्म हो हो बरोबर, उत्पादन भेटते. हो
आता त्याला जर का आपण थोडं खर्चामध्ये आपण कमी केलं, कमी खर्चात जर कपाशी करण्याचा प्रयत्न केला आणि थोडं थोडं त्याच्यामध्ये जे हिरवळीचे खतं आहेत, जसं आपण पहिलं मूग आणि कपाशी पेरायचो, उडीद आणि कपाशी पेरायचो, परंतु आता बि बियाणे अभावी किंवा त्याच्यापासनं काही उत्पादन येत नाही म्हणून आपण त्याच्याकडनं बाजूला गेलो.
हो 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 बरोबर. हो हो बाजूला गेलो.
पण हे हिरवळीचे जे खतं आहेत हे जर का आपण त्याच्यामध्ये करत गेलो तर चांगल्या प्रकारे जे कपाशीचं उत्पादन आहे त्याच्यामध्ये फरक पडेल.
हम्म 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 हो हो हो
आणि नाही आपण दुसऱ्या वर्षी करू शकत असू तरी तिसऱ्या वर्षी तरी आपल्याकडे असलेल्या क्षेत्रफळामध्ये आपण क्रॉप चेंज करणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
पिकाची जे फेरपालट आहे गरजेचं.
जर म्हणजे आता जर समजा आपण विचार करतो म्हटलं तर म्हणजे कपाशी, सोयाबीन आणि हरभर जो हरभराची म्हणजे संपूर्ण लाईफ सायकल समजून घेणं महत्वाचं आहे.
हो हो हो
म्हणजे आता म्हणजे एक युवक जर शेतकरी करत असेल तर त्यांना हे संपूर्ण लाईफ सायकल घेणं खूप महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे, महत्वाचं आहे. हो, गरजेचं, हो हो गरजेचं आहे.
या संपूर्ण याच्यात म्हणजे जे माती प्रशिक्षण जे आहे ते किती महत्वाचं आहे?
हा,
म्हणजे मातीचं जे प्रशिक्षण लोक म्हणजे लोकांना काहीच माहित नाही आहे की माती प्रशिक्षण करावं लागते, नंतर मग त्याच्यावर काहीतरी आपण म्हणजे काहीतरी लोक जे आहेत ते लोक काहीतरी सांगतील, म्हणजे जे ज्यांना ऑलरेडी शेतकरी म्हणजे शेताच्या बद्दल माहिती आहे, पण माती प्रशिक्षण खूप महत्वाचं आहे दरवर्षी.
हो, हम्म, बरोबर. हो हो, माती परीक्षणचा अर्थ असा आहे की आपण आपल्या शेतीमध्ये जे घटक टाक टाकणार आहोत, मग ते सूक्ष्म अन्नद्रव्य असो किंवा रासायनिक मधून असो किंवा जैविक मधून असो, तर ते घटक आपल्या जमिनीला गरजेचे आहेत की नाही आहे, तर ते आपल्याला कधी कळेल?
हम्म हम्म नाही, बरोबर.
जर आता आपण कुठल्या गोष्टीची टेस्ट केलीच नाही तर आपण आता सामान्य आपण आपल्या शरीराचं जर बघितलं, आपल्याला जर कुठला आजार झाला आणि आपण ब्लड टेस्ट केली तर आपल्याला त्या आजाराची माहिती तर सरळ शेतीचं आहे की माती परीक्षण जर करू आपण तर आपल्याला शेतीचा आजार कळेल आणि शेतीमध्ये काय टाकायचं आहे ते लक्षात येईल.
हम्म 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 ते आजार माहित माहिती पडते. हम्म हम्म ते लक्षात म्हणजे माती प्रशिक्षण हे खूप महत्वाचं आहे.
खूप खूप महत्वाचं आहे.
आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. युवकांनी शेतीपासून खूप म्हणजे म्हणजे दुरावलेली भूमिका, म्हणजे युवक जे आहेत आज अनेक तरुण शेतकरी दूर जाऊन शेत म्हणजे शहराकडे स्थलांतर होत आहे, यामागील कारण काय वाटतंय?
हो
म्हणजे यामागचं कारण काय वाटतंय? म्हणजे जे ऍक्च्युअली जे शेतकरी आहे ते आपल्या स्थल म्हणजे शहरात स्थलांतरित होत आहे, त्याच्यात मी पण आहे, पण यामागचं कारण काय आहे, म्हणजे तुम्हाला काय वाटतंय?
हो, सगळ्यात महत्वाचं हे आहे की आता जर तुम्ही बघितलं असेल, आपल्या घरी एक चर्चा होत राहते, बेटा आपल्याला शेतीत नाही, आपल्याला कुठंतरी वेगळं काहीतरी शिक्षण घ्यायचं आहे, आपल्याला डॉक्टर इंजिनियर असं काहीतरी वेगळं बनायचं आहे.
हो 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 बनायचं आहे.
एक लहानपणापासूनच आपल्याला शिकवण दिलं जातं.
बरोबर बरोबर.
जर का आपण त्या शिकवणीसोबतच आपण जर का मुलांना शेतीविषयी जे शिकवण आहे तेही जर देणं सुरू केलं तर हे जे मानसिकता त्याची अठराव्या किंवा विसाव्या वर्षी बनते तर ते बनणं कमी होईल.
हम्म केलं. हम्म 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 कमी
आणि हा प्रश्न मुळात जर बघितला तर कालही एका ठिकाणी सभा होती लाहोटीबाई कॉलेजमध्ये, तिथंही मी त्यांना हेच म्हटलं की शेतीतून युवक वर्ग बाजूला होतोय
हम्म हम्म याच्या मागचं नेमकं कारण काय
नाही, कारणपेक्षाही जर का तुम्ही खरोखर संशोधन जर गावात केलं, आता मी माझ्या गावाचं सांगतो तर माझ्या इथं प्रत्येक गोष्टीसाठी युवक काम करते.
केलं? हम्म बरोबर.
खत टाकण्यापासून, डवरणीपासून, पेरणीपासून अशा प्रत्येक गोष्टीवर जर आपण ट्रॅक्टरवर बघितलं तर युवक वर्ग जास्त आहे, डवरणीसाठी जर बघितलं तर युवक वर्ग जास्त आहे, खत जर फेकायला गेले तर युवक वर्ग आहे, निंदायला जर गेलं तर युवकांच्या टीमच्या टीम आहेत.
हम्म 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 जास्त आहे, युवक जास्त आहे, बरोबर जास्त आहे. हम्म हम्म
मग आता आपण तो मुद्दा म्हणणं की एकदम युवकांचं प्रवृ म्हणजे वेगळ्याकडे गेलेत हे थोडंसं कुठेतरी मला त्याची
हम्म आता काय होत आहे की म्हणजे जे युवक शहराकडे स्थलांतरित होत आहे तर त्याच्या मागचं हे आहे की बा त्यांची मजुरी पूर्ण होत नाही आहे.
हो
म्हणजे मोस्टली काय होत आहे की जर एक तरुण शेतकरी आहे तर त्याला म्हणजे जो शहराकडे वळलेला आहे तो जर म्हणजे त्याला म्हणजे जे मूल्य जे आहे म्हणजे त्याला मजुरी म्हणतो ते भेटत नाहीये.
हो. हो हो हो. हो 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 बरोबर.
तर याच्यावर तुम्ही काय म्हणजे म्हणजे याच्यावर काहीतरी उपाय शोधलेला आहे का? म्हणजे तुमची ऑलरेडी एक कंपनी आहे, म्हणजे फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे, तर याच्या मार्फत तुम्ही काहीतरी तरुणांना मार्गदर्शन किंवा मग तुम्ही प्रशिक्षण काही काही म्हणजे काहीतरी म्हणजे करत आहे का?
हो. हो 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 आम्ही हा मुद्दा आवर्जून घेतलेला आहे.
हो
आणि मी पुण्यावरनं ज्यावेळेस इथं आलो तर माझ्या मनामध्ये ते होतं की आपल्या इथं राहूनच आपल्याच जे बेरोजगार मुलं आहेत त्यांना रोजगार कसा उत्पादित होईल त्याकडं आम्ही मोठ्या प्रमाणात लक्ष दिलं आणि त्यावर आम्ही कार्यही करतो आहे.
हो हो बरोबर.
आमची जी कंपनी आहे ग्रामतेज फार्मर प्रोड्युसर कंपनी, ही रामागडला याची स्थापना झाली आणि दर्यापूरला ही ऑफिस आहे.
हो हो हो
याची प्रेर प्रेरणा संदीपजी लाजूरकर जे आहेत त्यांच्याकडनं आम्हाला मिळाली आणि त्यांचाही मूळ उद्देश जो आहे तो आपल्या मुलांना, आपल्या इथल्या मुलांना रोजगार कसा देता येईल त्यासाठी आम्ही शेतीला पूरक जे उद्योग आहेत त्याकडे वळवण्याचा प्रत्येकाला हा करतो आहे, हो प्रयत्न करतोय.
मिळाली. हो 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 तुमचं म्हणजे सर्वात जवळचं तुम्ही हे प्रयत्न करत आहे.
हो हो
आता सर्वात महत्वाचा जो प्रश्न आहे मजूर टंचाई आणि उपाय.
हम्म हम्म
आज शेतामध्ये मजूर मिळणं हे मोठी अडचण झालेली आहे.
हो
याच पिकाच्या उत्पादनावर आणि वेळेवर होणाऱ्या कामावर काय परिणाम होत आहे? म्हणजे जे आहे मजूरचं जे आहे म्हणजे मिळत नाहीये आणि पिकांना कसं आहे वेळेवर सर्व गोष्टी पाहिजे, तर या कामावर परिणाम खूप सारा होत आहे, म्हणजे पिकावर खूप सारा परिणाम, याच्यावर तुम्ही काय सोल्युशन दिले?
हम्म हम्म हो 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 बरोबर. हो, हा एक मोठा प्रश्न आहे मजूर टंचाई.
हो
परंतु बघा, तुम्ही जर शेतकऱ्याला खरोखर जवळून जर बघितलं तर त्याच्याकडं समस्या आहे बी रोवणीपासून तर बियाचं क्रॉप घेईपर्यंत समस्या समस्या असतात.
हो हो बरोबर बरोबर हो हो
पण त्यावर मात करण्याची ही त्यांची जी एक आत्मविश्वास आहे तोही मोठा असतो.
बरोबर. हो हो
आज मजूर वर्ग ज्या प्रमाणात शेतीमधून रिटायर झाल्यासारखा आहे, म्हणजे जर बघितलं तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रात रिटायरमेंटची एज झाल्यावर बाकीचे लोक निघतात आणि नवीन तिथं भरती होते.
ब- हो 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 हो
पण आपल्या इथं याच्यात कुठंतरी कमतरता आहे शेतीमध्ये, नवीन त्याच्यामध्ये भरती होताना संकुचितपणा आहे.
बरोबर.
तर तिथंही शेतकरी मोठ्या प्रमाणावर मात करतात आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून आज आपण गुरुवारी जर बघितलं दर्यापूरला तर मोठ्या प्रमाणात मजूर वर्ग बाहेरून आलेला आहे.
मोठा म्हणजे मोस्टली आपण विचार करतो की जे जे मोठे मोठे जे शेतकरी आहे त्यांना बाहेरूनच म्हणजे हे मजूर आणावं लागत आहे.
हो हो आणावं लागेल.
तर याच्यावर तुम्ही काय उपाय म्हणजे काहीतरी आपल्याला जे ऑर्गॅनिक फार्मिंगच्या रिलेटेड जे काही आहे तर काहीतरी उपाय आपण हे केलेला आहे की बा कमी मजुरात आपण जास्त शेती करू शकतो.
हो, आपण त्याच्यात सगळ्यात जास्त आता कालचाच आमचा जो प्रोग्राम झाला त्याच्यामध्ये एक शास्त्रज्ञ आले होते, त्यांनी कपाशीचं म्हणजे कापूस वेचणीचं एक यंत्र, एक रोबोट तयार केलेला आहे.
हम्म हम्म बरोबर.
म्हणजे जिथं आपल्याला तीन क्विंटलला तीन मजूर लागतात तिथं तो रोबोट तीन क्विंटल जो कापूस आहे तो वेचणी करेल.
हो हो वेचणी करतो,
मग आधुनिक तंत्रज्ञान जे गरजेचं आहे त्याचं थोडं मार्गदर्शन शेतकऱ्यापर्यंत पोहोचतं.
गरजेचं आहे. पण आपल्या त्या शेतकऱ्याला म्हणजे जे छोटे शेतकरी आहे त्यांना ते त्या गोष्टी परवडेल.
हो, नाही, त्याच्यासाठी मग शेतकरी गट जे आहेत त्या शेतकरी गटमध्ये जे अवजार,
हम्म हम्म म्हणजे फार्मर प्रोड्युसर कंपनी ज्या वेगवेगळ्या कंपन्या आहे ह्या त्या कंपन्यामार्फत त्या आपण त्या करू शकतो.
हो हो, आणि शेतकरी गट जे आहेत त्याच्या माध्यमातूनही आपण अवजारे बँक सारखं तिथं स्थापित करू आणि ते बऱ्याचशा समस्या ज्या आहेत त्या आपण दूर करू शकतो.
हम्म स्थापित करू शकतो. आता जर महत्वाचा जर विचार करतो म्हटलं जर आपला जो भाग आहे म्हणजे जो खारपान पट्टा आहे तर याच्यात लहान शेतकरी आणि म्हणजे जोडधंद्याचे जे महत्व जे असतात म्हणजे जे लहान शेतकरी जे असतात ते लहान शेतकऱ्यांना शेती परवडत नाहीये.
हम्म. हो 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 नाही,
म्हणजे जसे दोन एकर आहेत म्हणजे तीन एकर आहे त्यांना शेती परवडत नाहीये.
हो हो,
या वस्तू ही एक म्हणजे एक प्रकारची एक वस्तुस्थिती आहे, यावर तुमचं काय मत आहे?
वस्तुस्थिती बरोबर. तर आम्ही सगळ्यात पहिलं तर यावरच भर दिला की शेती ही परवडत का नाहीये, कारण त्याच्यामधले जे खर्च आहेत आपले ते वाढलेले आहेत.
हो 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 हो
मग त्या खर्चांना आपण कमी कसं करू शकू.
कसं करू शकतो?
त्याचनंतर त्या शेतीचं आरोग्य, म्हणजे आम्ही तीन गोष्टीवर काम केलं, एक शेतीचं आरोग्य, एक मानवी आरोग्य आणि दुसरं म्हणजे आपल्या खिशाचं आरोग्य.
हो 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 बरोबर.
म्हणजे या तिन्ही आरोग्यावर आपण ज्यावेळेस संतुलित संतुलित करू, संतुलन आणू, तर आपली जी शेती आहे ही प्रत्येकाला परवडण्याजोगती होईल.
हो बरोबर.
आणि त्याच्यासोबतच आपण शेतीला पूरक जर जोडधंदे जे आपण पूर्वी करत होतो, आपले पूर्वज करत होते, त्याला जर आपण साथ देऊन ते जर करणं सुरू केलं तर चांगल्या प्रकारची शेती आपण तयार करू शकतो.
हो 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 तयार करू शकतो.
हो
म्हणजे आता म्हणजे जे छोटे शेतकरी आहेत तर यांच्यासोबत जर शेतीसोबत जर दोन जोडधंदा जर करू करू इच्छितो तर यावर म्हणजे फायदेशीर काय ठरू शकते?
हो हो
म्हणजे जसं काही शेत म्हणजे शेळी पालन झालं, म्हणजे जसं काही प्रक्रिया, काही उद्योग झालं, याच्यावर काहीतरी म्हणजे आपल्या फार्मर प्रोड्युसर कंपनी मार्फत काहीतरी म्हणजे आपलं काही करू शकतो का आपण?
हो हो आम्ही एक प्रयोग केला होता, मी माझ्या वरुडलाच केला.
हो
दोन हजार एकवीसला मदर डेअरीचं रजिस्ट्रेशन घेतलं आणि शेतकऱ्यांकडनं जे दूध आहे ते दूध घेणं सुरू केलं.
हो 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 हो
मग हळूहळू त्याच्यातही थोडं परिवर्तन करून एक शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांना गीरगाई घेण्यासाठी आम्ही प्रवृत्त केलं, त्यांनी गीरगाई आणल्यात. मग दुसरे जे शेतकरी होते त्यांना दूध डेअरी तयार करण्यासाठी आम्ही प्रवृत्त केलं.
प्रयुक्त केले.
आता दोन्हीही चांगल्या प्रकारचं उत्पादन त्याच्यातून मिळवत आहे.
म्हणजे छोट्या जे शेतकरी आहेत त्यांना उपयोग होत आहे त्या गोष्टी.
हो, होतोय होतोय होतोय.
आता जे सेंद्रिय शेती जी आहे, म्हणजे जे आपला जे माल म्हणजे छोटे शेतकरी जे आहेत ते माल मार्केटमध्ये नेतात, पण सेंद्रिय शेती म्हणजे जे ऑर्गॅनिक जे फार्मिंग आहे यांचा खरंच मार्केट आहे का आपल्या म्हणजे आपल्या पूर्ण म्हणजे जो आहे की बा आता जर मी जर सेंद्रिय शेती जर केली आणि माझा माल मार्केटमध्ये जर नेला तर त्याला काय म्हणजे डिमांड कशी राहील?
हम्म. हो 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 हां हो. बघा, सेंद्रिय शेती म्हणजे फक्त बोलून केलेली शेती नाहीये, आम्ही त्याकडेही भर दिला.
हम्म
आम्ही शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती करणं तर शिकवलंच, पण त्या सेंद्रिय शेतीचं जे प्रमाणीकरण आहे त्या प्रमाणीकरणासाठीही त्यांना प्रवृत्त केलं.
बरोबर. हम्म हम्म हम्म
आज आपल्याच दर्यापूरमध्ये दोनशे तेरा शेतकरी आहेत ज्यांचं प्रमाणीकरण मागच्या तीन वर्षापासून चालू आहे.
हम्म हम्म म्हणजे त्यांचा माल हा म्हणजे मार्केटमध्ये ऍज अ OrganicFarming हा त्यांचा जे आहे माल हा म्हणजे पूर्ण जे मार्केट पर्यंत जात आहे.
हो, तो जातो आहे, जात आहे जात आहे. आणि ज्या वेगवेगळ्या कंपन्या आहेत, यावर्षीच आम्ही बिग बास्केटला माल दिलाय.
हो हो
अशा वेगवेगळ्या कंपन्या आहेत की ज्या आमच्यासोबत जोडायला तयार आहेत.
हो हो
कारण पहिले वर्ष पहिले दोन वर्ष एक स्कोप सर्टिफिकेट तयार होतो आणि त्याच्यानंतर मग एक त्याचा ऑर्गॅनिक म्हणून.
म्हणजे त्यांचा काही जो माल आहे आपला म्हणजे तूर झाली, हरभरा झाला, यांचे काही सर्टिफिकेशन असतात,
हो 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 सर्टिफिकेशन प्रमाणीकरण आहे अपेडा गव्हर्नमेंटच्या माध्यमातून त्याचं.
प्रमाणीकरण करावं माध्यमातून ते आपल्याला करावं लागतं. तुम्ही आमच्या दर्यापूर कट्टा या युट्यूब चॅनल आलेला आहे, तरी मी तुम्हाला एक आवाहन करतो की आमच्या या युट्यूब कट्टा लोकांना एक शेतकरी ॲज अ मार्फत तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून आपल्या युट्यूबच्या जे वेगवेगळे एपिसोड नवीन येतील तर जेणेकरून लोकांना काहीतरी नवीन शिकता येईल.
हम्म. हो. हो हो.
तरी तुम्ही आमच्या म्हणजे टीम बद्दल काय सांगाल?
दर्यापूर कट्टा ही जी टीम आहे, काळे सरांनी सुरुवातीला मला भेटले आणि यांचे उद्देश जे आहेत ते त्यांनी मला स्पष्ट केले की आपला जो दर्यापूर भाग आहे, कोर कोरडवाहूचा भाग आहे, इथं जे काही लोक वेगवेगळे प्रयोग करतायत, प्रयोगशील शेतकरी आहेत, त्यांना आम्हाला प्रदर्शित करायचं आहे.
हो हो
सोबतच वेगवेगळे उद्योग करणारे जे व्यक्तिमत्व आहेत त्यांना प्रदर्शित करायचं आहे. तर मला त्या गोष्टी खरो खरोखर एक छान वाटलं की शेतकरी आणि दर्यापूरमधले जे आहेत त्यांना प्रमोट करणं हा फार महत्त्वाचा भाग होता.
महत्वाचा भाग होता.
आणि इथं मी त्यांचे आभारी आहे की हा प्रयत्न आपण या टीम मार्फत करतो आहे.
बरोबर.
मी सर्वांना, आपल्या दर्यापूर वासियांना, दर्यापूरचे तहसीलमधले जे जेवढे नागरिक आहेत त्या प्रत्येकांना एक आव्हान करेल की दर्यापूर कट्टा चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. आज आम्ही इथं बसलेलो आहोत, उद्या तुमचं एक वेळ आहे, तुम्ही वेगवेगळे प्रयोग करणार आहात, तुम्ही इथं येऊन आपलं जे काही प्रेरणादायी तुमचा अनुभव आहे इथं शेअर करणार आहात.
बरोबर.
म्हणून इथं या दर्यापूर कट्टा चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.